तुका म्हणे वाळवंट बरवे नीट उत्तम, वैकुंठित ऐसे नाही कवळ काही काल्याचे. पांडुरंगा करू प्रथम.
पांडुरंगा करू प्रथम नमन,
पांडुरंगा करू प्रथम
पांडुरंगा करू प्रथम नमन.
पांडुरंगा करू प्रथम नमन.
दुसरे चरण संताची,
दुसरे चरण संताची, दुसरे चरण संताची.
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार,
त्यांच्या कृपादाने कथेचा,
त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार. बाबाजी सद्गुरु दास तुका,
ओम नमो ज्ञानेश्वरा करुणा करा दळाळा तुमचा अनुग्रह लादलो पावन झालो चराचरी मी कळा कुसरी काही जनेने बोलतो वचने अतिभाविका. प्रथम नमन करू गणनाथ उमा शंकराची या सुता चरणावरी ठेवणे माथा साष्टांगे आता दंडवत. दुसरी वंदु सारजाचे चतुर्णाचे आत्मजावा क्षुद्धी पाविजे सहजातीच्या चरणवजा दंडवत. आता वंदु देव ब्राह्मण ज्यांचे पुण्य पावन प्रसन्न होते श्रोते जनतया माहे दंडवत. आता वंदु साधू सज्जन नित्य हृदय हरीचे ध्यान विठ्ठल नाम उच्चारत जनतया माहे दंडवत. आता नमो रंगभूमिका कीर्तने उभे होते लोका टाळ मृदंग श्रोते देखा तया माझे दंडवत. ऐसे नमन करुणी सकळा हरिकथा बोली बोबड्या बोला अज्ञानी म्हणून या पुल्या बाळा चालवे सकळा नाम म्हणे विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक हरी विठ्ठल तुकाराम पंढरीनाथ माऊली जगद्गुरु तुकाराम संत माऊली महाराज सद्गुरु जोग महाराज.
भगवान की जय, ज्ञानेश्वर महाराज महाराज की जय, महाराज की जय, महाराज की जय.
विठ्ठल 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 विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
उपजोणिया पुढते येऊ काला खाऊ दही भात, वैकुंठित ऐसे नाही कवळ काही काल्याचे.
प्रस्तुत कीर्तन रूपी सेवेकरता घेतलेला अभंग देहूचे सुप्रसिद्ध साधू जगद्गुरु जगतवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा सर्वांच्याच परिचयाचा अभंगावर बोलण्यापूर्वी थोडासा परिहार सालाबाद प्रमाणे. यंदाही फक्त दोन वर्ष कोरोनामुळे भव्य प्रमाणामध्ये कार्यक्रम करता आला नाही, खंडना पडली नाही पण भव्यता देता आली नाही. याही वर्षी त्याच पूर्वीच्या उत्साहामध्ये हा उत्सव संपन्न होत आहे आणि सालाबादप्रमाणे पूजनीय तात्या आणि नारायणजी महाराज नाना यांनी दिलेलं हे निमंत्रण, पाटील गिरी गुरुजी यांनी अधूनमधून करून दिलेलं स्मरण, तुम्हा सर्वांच्या दर्शनाचा लाभ झाला. या संबंधाने उपस्थित पूजनीय सद्गुरू जोग महाराज वारकरी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष संदीपानजी पाटील महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांना मनोभावे वंदन करतो. दोन्ही मृदंगाचार्य महाराज, पंडित महाराज, इकडची पंडितच आहे राम महाराज का आहे, बऱ्याच ठिकाणी त्यांचा सन्मानही झाला. दोन्ही मृदंगाचार्य महाराजांना नमस्कार. सर्व गायनाचार्य गुरुजीपासून विद्यार्थ्यापर्यंत काहीची नावं घेतली तर काहीची नक्की राहून जातात. इकडचे जॅकेटवाल्यापासून बिगर जॅकेटपर्यंत ज्यांनी उत्कृष्ट.